कोल्हापुरात संपन्न होत आहे आंतरराष्ट्रीय pen प्रदर्शन. जगभरातील पन्नासहून अधिक उच्च प्रतीचे ब्रँड्सचे विविध प्रकारचे दोन हजारहून अधिक पेनांचे तसेच उच्च दर्जाची शाई, pen ठेवण्यासाठी खास पाऊच आणि केसेस अशा विविध गोष्टींचा समावेश असलेला दोन दिवसांचा आंतरराष्ट्रीय pen show Bob and ची च्या वतीने उद्या शनिवार दिनांक पंचवीस आणि रविवार दिनांक सव्वीस मे रोजी hotel sayali येथे आयोजित केले आहे. हा शो सकाळी दहा ते रात्री आठपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुला राहणार असून दोनशे रुपयांच्या पेनापासून ते पाच लाख पन्नास हजारपर्यंतच्या पेनाची विक्री सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. अनेक व्यक्ती घरातून बाहेर पडताना खिशाला pen लावल्याशिवाय बाहेर पडत नाही. अनेक व्यक्तींना वेगवेगळ्या pen वापरण्याची हौस असते आणि हीच हौस पुरवण्यासाठी कोल्हापुरातील सह्याजी हॉटेल या ठिकाणी हे जगभरातील पन्नास ब्रँडच्या आणि किमती पेनांची या ठिकाणी प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. कोल्हापुरात अनेक प्रदर्शन होत असतात, पण हे आंतरराष्ट्रीय pen प्रदर्शन पहिल्यांदाच कोल्हापूर येथे संपन्न होत आहे. तेव्हा या प्रदर्शनाच्या आयोजकांनी कोल्हापूरवासियांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि सीमावासियांचं आपलं हक्काचं news channel news great Maharashtra channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.